या जन्मामध्ये मनुष्य जीवाचे चार टप्प्यात मनुष्याचं आयुष्य वर्णन केलेलं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार मनुष्याच्या जीवनामध्ये चार आश्रम आहेत. आपल्याला परिचित आहेत ते आश्रम. त्यामध्ये सर्वात मुख्य आश्रम आहे ब्रह्मचर्य आश्रम. तो मनुष्य ज्यावेळेस आईच्या गर्भात असतो तेव्हापासून तर वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत ब्रह्मचर्य आश्रम असतो. आणि नंतर मुलगा जसा वयात आला त्याला एक पत्नी असते. आता वास्तविक पाहता पत्नी काही करून द्यायला लागत नाही, ती ऑलरेडी येते. परंतु आता ती परिस्थिती राहिली नाही, करून द्यावं लागत आहे. आणि समाजात फार मोठी वाईट परिस्थिती निर्माण होत आहे. ती पंचवीस वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंत हा गृहस्थ आश्रम आहे. आणि त्यानंतरचा पन्नास वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापर्यंतचा म्हणजे पंचवीस वर्षाचा काळ हा वानप्रस्थ आश्रम आहे. आणि शेवटचा मोलाचा आश्रम म्हणजे संन्यास आश्रम आहे, तो पंच्याहत्तर वर्षापासून शंभर वर्षापर्यंत. आता वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात की सर्वांनाच शंभर वर्ष आयुष्य लाभेल याची मी सुद्धा गॅरंटी देऊ शकत नाही, शाश्वती देऊ शकत नाही. कारण हे शरीर नाशवंत आहे. या शरीरामध्ये जो वास करणारा जीव आहे, जो आता बोलत आहे, तो कधी निघून जाईल याचा काही भरोसा नाही. म्हणून समाजामध्ये आपण जीवन जगत असताना आपल्या शेजारी पाजारी कोणी आपल्या गावामध्ये मरण पावलं त्यावेळेस एक गाणं म्हणतात सुंदर. आता तुमच्याकडे म्हणते माहीत नाही, काय म्हणतात हो? हा? नाही नाही, काय म्हणतात की पोपट मोठा म्हणतात की नाही? चार चोराने चोरी केली, चोरले रागोरा, बहुत लोक पिंजऱ्याजवळ पण दिसे ना कोणाला. जी वस्तू दिसत नाही त्या वस्तूसाठी आयुष्यभर आम्ही धडपड करतो. त्यासाठी सामुदायिक प्रार्थना आहे, त्यासाठीच ग्रामगीता आहे, त्यासाठीच ध्यानपाठ आहे, त्यासाठी जीवनाची सारी खटाटोप आहे. परंतु ते तत्व आम्ही न जाणल्यामुळे मित्र हो, चार चोराने चोरी केली, चोरले रागोला, बहुत लोक पिंजऱ्याजवळ पण दिसेना कोणाला. हे गाणं केव्हा आठवण येते? ज्या वेळेस कोणी गावात मरते तेव्हा.
परंतु मित्र हो, बाप हो, मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येक जीवाला हे शाश्वती आहे, हे सत्यवचन आहे की मनुष्य जो जन्म जन्मास आला तो एक दिवस मरणार आहे. ही काड्या दगडावरची रेष आहे, परंतु हे मान्य आम्हाला नाही. आम्हाला संत मान्य आहे, आम्हाला देव मान्य आहे, आम्हाला ज्या ज्या धर्मात आम्ही असेल त्या त्या धर्माचे धर्मगुरू मान्य आहे, संत मान्य आहे, पण संतांचं म्हणणं मात्र आम्हाला मान्य नाही. काय म्हणतो मी? संत जे ज्या कोणा सांगती तैसेची जनते जरी वागती त्याचाची उद्धार होतो जगती ऐसी आहे म्हणतात वंदनीय महाराज. काय म्हणतात की संत जे ज्या कोणा सांगती, जो जो मार्ग संतांनी आपणाला सांगितला तो तो मार्ग जर आम्ही आमच्या जीवनामध्ये अनुसरला तर मित्र आमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. आता विषय असा आहे की संतांनी काय सांगितलं, त्यांचं फार मोठं ज्ञान आहे, आम्हाला ते जमणार नाही, ही सहज सहज आमची भाषा आहे. परंतु मित्र हो, आपण कुटुंबामध्ये जीवन जगत असताना आपल्या कुटुंबामध्ये आई आहे, वडील आहे, मुलगा आहे, इतर कुटुंबाचे सदस्य आहे. संत जे ज्या कोणा सांगती म्हणजे संत ज्याला कोणाला जी वस्तू सांगितली त्याप्रमाणे कुटुंबामध्ये आपल्या वडिलांनी जी वस्तू आम्हाला सांगितली ती वस्तू जर आम्ही केली नाही तर वडिलाला चांगलं वाटते का? आई नाही वाटत. काय म्हणतात, काय करावं, अपार कष्ट सहन केले, मुलगा होयच नाही, महादेवाला गेलो, पंढरपूरला गेलो, काशीला गेलो, गोदेला गेलो, का का बारा नवसा केले तेव्हा हे झालं. आता झालं तर झालं, बारा पंधरा वर्षाचं घोडमा झालं, पण माझं काय ऐकत नाही. याला कोण दोष आहे बुवा, कोण दोषी आहे? आपणच दोषी. अरे दुसऱ्याचे का पाहता दोष, आधी आपणातच शोध घ्या ना शोध. दुसऱ्याचा दोष पाहून काही फायदा नाही मित्र, कारण आम्ही त्या मुलावर आम्ही संस्कार केले नाही. आम्ही धन वाडी इस्टेट प्रॉपर्टी जमवण्यातच मर मग्न आहोत, पण आमचा मुलगा थोडा थोडा आमच्यापासून दूर जात आहे हे कधी आम्हाला कळलं नाही मित्र. आपल्या मुलाचा लाड करा, पण केव्हा करा, ज्यावेळेस मुलगा मोठा होतो तेव्हा करा. पण आम्ही केव्हा करतो, ज्यावेळेस मुलगा लहान असतो तेव्हा करतो. संतांचं सांगणं आणि आमचं वागणं उलट आहे. म्हणजे संत ज्या मार्गाने गेले ना त्या मार्गाने आपण नाही जात, पण संत म्हणतात ज्या मार्गाने लाखो तरले असा मार्ग तू सोडू नको. आणि तुकड्या दास म्हणे या जन्मामध्ये उतरल्या विना राहू नको. बरोबर आहे महाराज? काय म्हणतात, संत जे ज्या कोणा सांगितलं त्या मार्गाने आपण गेलो पाहिजे. म्हणून मित्र हो, ज्या मार्गाने वडील गेला त्या मार्गाने मुलगा गेला तर आपल्याला चांगलं वाटतं.
मग मुलाची मुलाचा लाड मुलगा ज्या वेळेस वयात येतो तेव्हा करायचा असते, पण आमची उलट परिस्थिती आहे, आम्ही लहानपणी लाड करतो. आपल्या घरी एखादी पाहुणा आला तर तो काय विचारेल अगोदर, तुमचा मुलगा शिक्षण घेत आहे का? हम्म तुम्हाला यावर्षी कापूस किती झाला? आता कोणत्या थैल्या लावणार? नाही, ज्यावेळेस कापूस लावणार, ज्यावेळेस मुहूर्त करणार त्यावेळेस जगन्नाथ बाबापाशी न्याल का बिया, बाजीराव बाबा शिकणे गावले न्याल का, हे काही विचारत. तुमच्या मुलीचं लग्न झालं तर मग हुंडी किती दिली, हुंडीमध्ये लाडू केले का, हे काही विचारत नाही. सर्वात अगोदर तो विचारतो मोबाईलचं चार्जर आहे का तुमच्या घरी? काय विचारतो? माझा मोबाईल सकाळीच उठून मी आलो, सिंधी वाढवण्याला जायचं होतं, रात्री काही चार्जिंग झाला नाही. चार्जिंग झाला नाही म्हणण्यापेक्षा चार्जिंगला लावली पण बटन मारली नाही. काय रात्रभर वायर लावून राहिला पण बटन मारली नाही, चार्जिंग झाला नाही मोबाईल. तुमच्या घरी चार्जर आहे का हेच विचारणार. आई विचारते की नाही? विचारते ना. तुम्ही एकदा समजा जीवनामध्ये काही केलं नाही तरी चालेल, पण ही परिस्थिती शक्य आहे मित्रो. तो पाहुणा अगोदर चार्जर विचारतो, त्याप्रमाणे आम्ही आमच्या मुलाला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी मी बी देतो. आता मी काही साधू नाही, नाही शेंबूड माया नाकाले मी सांगाव नाही लोक आले कारण आपलंच पाहा लागेल. परंतु ही समाजाची परिस्थिती आहे मित्र, तुमचं आणि आमचं. मलाही ज्ञानाची आवश्यकता आहे, तुम्हालाही आहे. आपण सर्व मिळून अवघे धरू सुपंथ, एकामेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ हा प्रयत्न आहे मित्र. तर मुलगा रडला मोबाईल, जेवण नाही करत मोबाईल, कोणतं काम ऐकत नाही मोबाईल, अभ्यास नाही करत मोबाईल, शेजारच्या घरी सांबार आणायला जा म्हणते जात नाही मोबाईल, कांदे कापत नाही मोबाईल, मुलगी झाडत नाही मोबाईल. अरे या मोबाईल मोबाईल किती मान खाली झाली. आता परिस्थिती अशी निर्माण होईल की खाली मान टाकूनच पोट्टे जन्माला येईल. कारण महाराज म्हणतात ना, जसा मुळात संस्कार असते, मातेच्या गर्भामध्ये मुलावर संस्कार घडत असतात, ती माता जर खाली मुंडकं टाकून जर आपल्या मुलाला जन्म देत असेल तर ते पोट्ट एक.
संपलं. चार.